ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाले घर, तोडलं अन्यायाचं गबाड. माय बापा माझे प्रेम केलं सारले समान, आज उंचवाली सन्मानाने ताट आमची मान. ज्ञानाचा पहाड, वाघाची दहाड, बांधून पुस्तकाला घर, तोडलं अन्यायाचं गबाड. उमा भीमा भीमा, तूच आमची शान आहे, पुऱ्या जगाले तुया अभिमान आहे.
रावेरमध्ये रक्षाताई खडसे निवडून येणार.
कारण कालची पब्लिक पाहिली असता संतोष भाऊंची.
रक्षाताई येईल तर याच्यापेक्षा रक्षाताईच्या मागे गर्दी जास्त राहील.
भाऊ, काल संतोष भाऊ चौधरींची पत्रकार परिषद झाली, त्या ठिकाणी म्हटले की ओरिजिनल खडसे आमच्याकडे आहे.
रक्षाताईच्या मागे माणूस नाही आहे, फक्त ती एकटी लढते. म्हणून रक्षाताई जर एकटी असले तर आम्ही तिचे भाऊ, आम्ही बाप काका बनून त्याच्या मागे आम्ही पाठीशी उभं राहणार आहोत.
भाऊ, काल संतोष भाऊ चौधरींची पत्रकार परिषद झाली, त्या ठिकाणी म्हटले की ओरिजिनल खडसे आमच्याकडे आहे.
मी तर आधीच सांगितलं ना तुम्हाला, खडसे त्यांच्याकडे म्हणून स्त्री एकच स्त्री लढते ना. रक्षाताईच्या मागे माणूस नाही आहे, फक्त ती एकटी लढते. म्हणून रक्षाताई जर एकटी असले तर आम्ही तिचे भाऊ, आम्ही बाप काका बनून त्याच्या मागे आम्ही पाठीशी उभं राहणार आहोत. खडसे जरी त्यांच्या मागे असले, पण खडसे जरी त्यांच्या मागे असले, पण रक्षाताईने एक स्वतंत्र त्याची इमेज या ठिकाणी केलेली आहे, तयार केलेली आहे. त्यांनी काम केलेले, लोकांचे मनावर या ठिकाणी ओढवले आहेत, लोकांच्या मनामध्ये रक्षाताई गेलेले आहेत. त्याच्यामुळे खडसे त्यांच्या पाठीमागे असले नसले तर तुम्हाला असं वाटू नका ते या ठिकाणी पराभूत होणार आहे, जास्त मताने निवडून येते.
रावेरमध्ये सुद्धा त्यांनी काही काम केलं नाही असं सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे.
आता रावेरमध्ये काम केलेले नाही. बहुतेक लोक काय असतात, काही एक कार्यकर्ते जे असतात ते निस्वार्थीपणे करतात, काही कार्यकर्ते स्वार्थासाठी करतात. एखादी कार्यकर्त्याला त्याचा स्वार्थ जर साधता आला नाही तर अशा पद्धतीने बदनामी होतात. आणि फंडाचे बी असतात, फंड जितका आला तितकं काम त्या ठिकाणी केले जातात. आणि काही 100% तर कोणताच आमदार खासदार कोणते 100% त्याच्या वार्डामध्ये काम होत नाही, कुठे ना कुठे तर विरोधक तर राहणारच आहे कितीही काही केलं तर.
मग एकीकडे पाहिलं त्या ठिकाणी अनिल चौधरी म्हणतात की जामनेरतून जास्त लीड घेऊ आणि एकीकडे आपण म्हणतात की गिरीश महाजन आमच्यासोबत आहेत.
हे पहा, बोलणं सोपं आहे सर्व, कोणी मी म्हणू शकतो कमी रक्षाताईंना 10 लाख 5 लाख मतं मिळवून दिली म्हणून, परंतु कृतीमध्ये आणि त्या गावाच्या वातावरणामध्ये जे मतदान होतं ते इलेक्शन नंतर कळतंच.
मग संपूर्ण आता सध्या जे चित्र तुम्ही बघताय राजकारणाचं, संतोष चौधरींचं असो किंवा रक्षाताईंचं असो किंवा इतरांचं असो, काय वाटतं रावेरची भूमिका आपल्यासमोर की कोण बाजी मारू शकतं?
रावेरमध्ये रक्षाताई खडसे निवडून येणार,
कारण कालची पब्लिक पाहिली असता संतोष भाऊंची.
हे पहा, आता निवडणूकचा वारा चालू झालेला आहे. निवडणूकच्या वाऱ्यामध्ये मी नगरसेवक उभा राहिलो तर त्याच्यापेक्षा डबल लोक माझ्याकडे येणार. जेव्हा निवडणूकचा वारा चालू होतो तेव्हा लोकांच्या घराबाहेर निघताना लोक गर्दी करतात. असा लोक आता काल लोक रक्षाताई येईल तर याच्यापेक्षा रक्षाताईच्या मागे गर्दी जास्त राहील. गर्दी राहणे आणि मतं घेणे आणि लोकांच्या मध्ये जाणं याच्यात फार फरक असतो. कारण मतं देणारा माणूस हा घरातून अभ्यास करतो, त्याच्यापर्यंत काय बोललं त्याचा अभ्यास करतो, या मतदारसंघासाठी कोणता माणूस चांगला आहे, कोण काम करू शकतं, या सर्व गोष्टीचा होतं. संतोष भाऊच्या मागे जर गर्दी असेल आहे गर्दी, परंतु रक्षाताईच्या मागे बी गर्दी आहे. उद्या रक्षाताई भुसावळमध्ये आले तर त्यांचाही शक्ती प्रदर्शन या ठिकाणी करतीलच.
त्याच्यामध्ये आपला सहभाग असेल शक्ती प्रदर्शनमध्ये युती म्हणून?
कुठं युती म्हणून आम्ही रक्षाताईच्या मागे ना, आम्ही रक्षाताईचे जे शक्ती शक्ती प्रदर्शन राहणार नाही, आम्ही आमच्या अनेक कार्यकर्त्यांसह, शेकडो कार्यकर्त्यांसह त्यामध्ये सामील होऊ.
शक्ती प्रदर्शनमध्ये राहणार बुवा.
राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे. निघतो वारगात कान भाळा भरी शिवबा राज डंका वाजे. राज मराठीचे गणिले ब्राह्मणी खातोची कंचा कणभी करू माझे आमच्या भाराने राजनी. राजाल राजाल जिंकून या जगभरी शिवबा राज नाव गाजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.